Welcome back to my YouTube channel. तर खूप दिवसांनी माझ्या यूट्यूबला ब्लॉग पडत आहे. तर आज मी माझ्या मावशीकडे आलेली आहे. मावशीची देवी बघू शकता किती सुंदर आहे. आणि आम्ही आज chicken party करणार आहोत. chicken काय ताई? chicken तंदुरी.
तंदूर.
तर इकडे बघू शकता ताईने सगळी तयारी केलेली आहे, दाखवते तुम्हाला. मस्तपैकी chicken मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे इकडे. आणि काय टाकलंय? बटर अमूलचं. अरे वा, बडे लोक, बडे काय बडी बात आहे, बडे लोक.
बडी बात.
तर ताई पण आमची आता इन्स्टाला आणि यूट्यूबला येत आहे, व्लॉगिंग करत करणार आहे, डेली मिनी vlog चालू करणार आहे ना. आ
येस.
चलो आता मावशीचं काय चाललंय बघूयात. मावशी आमची चूल पेटवतीये, तिच्याकडं चूल पेटवायची हे दिलेली आहे. मस्त थंडी आहे आणि थंडीचा असा आम्ही आमचे नवरे आम्हाला कुठं फिरायला नेत नाहीत, त्यामुळं आम्ही आता घरीच प्लॅन केलेलं आहे की मस्तपैकी काय करायची, party करायची की नाही,
party करायची.
आपल्या आपल्यातच enjoy करायचा. आता पोरं काय करतात ते तुम्हाला दाखवते. खूप खेळणं चाललेलं आहे त्यांचं. हे हर्षू हाय कर,
हाय.
ग्रंथू. मावशीच्या इथे एक गिरगाईचं वासरू आहे, ते पण तुम्हाला दाखवते. खूप सुंदर आहे पार्किंगला इकडे. आणि वेदला बाबांनी घेऊन गेलेले आहेत. हे बघा बाबा मस्तपैकी आता वेदला घेऊन गेलेत. गंगा, राधा, राधा हा का, ही राधा आणली आहे का म्हणजे? राधा भारी आहे,
राधा राधा हम्म, हम्म. ह्याला उचल राधा.
गोड आहे की नाही राधा? तुम्हाला आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे बघा बच्चा party आमची राधाला भेटायला आलेले आहेत, बाबा घेऊन आलेत. राधाला चारा द्या, चारा का भरली राधा? पोट भरले का राधाचं?
भरलंय.
छान आहे, डोळे कसले भारी. तर ही आमच्या काकांनी काजूची झाडं लावलेली आहेत, छोटे रोप आहेत अजून, माहीत नाही मला, पण हे त्यांनी घरी तयार केलेले आहे. त्यांना खूप आवड आहे शेती करायची, ते जातात, त्यांचं गाव जवळच आहे जांभली. इकडनं सगळी बाग केलेली आहे त्यांनी. इकडं आमच्या राधाला मस्तपैकी असा शेड केलेला आहे, बघू शकता तुम्ही राधाचा शेड. पाऊस पाणी आले की राधाला मस्तपैकी इकडे सेफमध्ये, आणि पलीकडच्या साईडला मग मावशीचं घर आहे. चलो बाय बाय राधा, enjoy <laughs> गवत enjoy.
या पोरींचा खेळ चाललेला आहे. हाय चिऊ.
चुलीवर बनवू आपलं आपल्या ह्याच्यावर गॅस.
गॅसवरती मस्तपैकी तयारी झालेली आहे इकडं.
गॅसवर नाही होणार. होय साहेब, गॅसवर बनते.
चुली फास्ट फास्ट होईल मला असं वाटतंय. तरी थोडे चार पाच टाकून बघ की कसं होतंय, काय होतंय. खाली बटर लाव ना त्याला ब्रशने.
काळं होणार ते सगळं.
काय?
मग काय नाही जाणार.
तुझं बनवलं?
हा.
त्याचा बाप बोल, त्याच्या बापाला बोलून त्याचा बाप बोल.
हा, काय?
ए इकडं आण त्याला, इकडं आण. ए मावशी बघ ग, ते रडतंय बघ.
ए, इकडं आणा.
त्याला सवयच नाही. आण त्याला इकडं.
मी माहितीये का, एकदा केलं अख्खा मला राडा काढच तोपर्यंत नाकी नऊ आलते माझ्या.
इहू मस्तपैकी party.
लांब दांडा पाहिजे, हात टाकणार ते तुला.
आमचे मेन कार्यकर्ते इकडं बसलेले आहेत. अख्खा धुराळा होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे असं नाही भाजत आहे एवढ्या जाळावरती ताई.
मग हा विषय फेल का होतोय वाटतं?
तुम्हाला सांगतोय जरी त्याला कोळशे लागते.
का विषय च्या आईला.
कुछ तो अलग करने का इरादा था, एक कुछ तो अलग ही हो रहा है. तिकडं पोरं आपली आणि ताया घसरल्यात भाव खायला. आईच्या गावात प्लास्टिक नाही करत बसलेले. चल घे, चल इकडं. एवढ्या जाळावरती नसतंय ताई ती करायचं.
अगं, ते काळं पडलं का अख्खं?
अगं ग ग ग ग ग ग ग ग ग ग. एक काम कर, हे ना तव्यावरती फ्राय कर आणि आहे ना नंतर ना स्मोक देऊयात नुसतं चुलीचा.
होईन का?
हम्म. आपलं जे हे असतं ना पॅन, पॅनवरती बटर टाकायचं, झाकण टाकून त्याला दे शिजायला टाक. तोपर्यंत इकडं कोळसा पण रेडी होतोय. मग स्मोक देऊयात आपण. तर इकडं आमचा अशा पद्धतीने प्लॅन फ्लॅप झालेला आहे, फ्लॉप झालेला आहे.
चालू झाले काय? सरक सरक.
तर आम्ही चुलीवरनं डायरेक्ट गॅसवरती आलेलो आहे.
नाही सर.
आणि आधी तय तव्यावरती काय करणार आहे ताई आपण आता?
तंदूर.
हा
काय करते तू?
हा आणि इकडं मावशीचं मटण पण शिजतंय फुल झकास.
आपण काय करूयात, तव्यावरती तंदूर करूयात आणि स्मोक देऊयात. रसिका किचन.
दादू सर माग, असं नाही करायचं. त्याची मंडई, डोक्याची मंडई.
यो डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी.
पाणी नाही नको.
मनी
ए साई, तुला पाणी घे.
अहो पिलं पाणी, लय वेळ झालं, जिरलं आता पाणी.
आणायचं आणू ना तुझ्याकडे.
ए काय जवळ नको, जवळ नको, जवळ नको, चावलं बिवलं तर.
कर
नको नको भाकरी, मला भातच द्या.
का?
कसं झालंय सांग ना, कसं झालंय?
पप्पाचा प्रॉब्लेम आहे पाच वाजता.
मस्त क्वालिटी विषय.
हा
ए श, श. किडा आहे त्याच्यात.
मस्तपैकी इकडं जेवणावर ताव मारलेला आहे, मटन
चावलं.
किडा.
आणि chicken. जेवण झालेलं आहे आणि ह्या मॅडमला भांडी पडलेली आहेत घासायला, नेहमीप्रमाणे ह्या घासत आहेत. आणि मावशीला बळच ताप झालेला आहे, आता मावशी झाडून काढतीये, तरी मावशी म्हणतीये राहा, म्हणजे तिला अजून ताप करून घ्यायचा डोक्याला. पसारा आणि निवांत राहा मस्तपैकी आता. तर कसं झालं होतं आपलं chicken फ्राय?
छान झालं होतं, मस्त मस्त झालं होतं, मला तरी आवडलं.
आ आवडलं ना? फुल साफ केला का तवा बिवा? हे बघा तवा एकदम चकाचक मध्ये निघलाय.
बाय
मावशी बाय बाय कर.
बाय.
बाय तू.
अगं बाय, तू कर बाय बाय.
बाय बाय करा.
तू का रडतीये?
तू काय पण तू पण असं लागलं मला.
तर अशा पद्धतीने आमच्या मावशीकडची party आमची संपन्न झालेली आहे.
त्याच्याकडेच आहे.
तुम्हाला आमचा vlog कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. इतक्या दिवसांनी आमचा vlog पडणार आहे, तर कसा वाटला आणि रसिकाताईची रेसिपी कशी वाटली तेही आम्हाला सांगा. चलो बाय बाय, आजसाठी एवढंच. Good night.